नमस्कार मंडळी, तर आपलं या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि या व्हिडिओपासून काही पुढचे कमीत कमी 4-5 व्हिडिओ तरी मी अशी काही माहिती देणार आहे तुम्हाला. बरेचसे काही तुम्हाला टेक्निकल टर्म्स असतात जे बेसिक असतात, माहिती पाहिजे असतात. फॉर एक्झाम्पल RAM काय असतं, स्टोरेज काय असतं, किती पाहिजे, किंवा अँटुटू स्कोर, गीकबेंच वगैरे बऱ्याचशा टर्मिनॉलॉजीस आहे. आता मी एका पॉईंटवरती त्या नाही रिवाईज करू शकत, बट तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये कळेलच की मी काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि थोडक्यात तुम्हाला ह्या सिरीजमध्ये तुम्हाला smartphone, not even smartphone but टेक्नॉलॉजीच्या दुनियेमधील सर्व काही बेसिक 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 गोष्टी माहिती होणार आहे. फार झाला आता introduction, let's move on to the video and let's get into our first topic. Our first topic name, आपल्या पहिल्या विषयाचं नाव आहे ते म्हणजे आहे स्टोरेज. आता स्टोरेजमध्ये बऱ्याचशा गोष्टी येतात. स्टोरेजमध्ये तुम्हाला 2 पार्ट्समध्ये डिव्हिजन मिळते. पहिली गोष्ट आहे RAM आणि दुसरी गोष्ट आहे ROM. तर सर्वप्रथम जाणून घेऊया की most commonly use term in our Gen Z generation तो आहे RAM. ह्या फोनची RAM 12 GB आहे, ह्या फोनची RAM 16 GB आहे. RAM शब्द वापरला की जो इफेक्ट पडतो, वा, RAM जास्त तेव्हा आपण समजतो की मोबाईलची पॉवर जास्त. नाही समजणार काही, म्हणजे काही लोक नाही समजते असं, बट बरेचसे असे मी बघतो की यार पहिलं जे शब्द, पहिला शब्द मेन्शन करता फोनची लेवल गेस करण्यासाठी तो आहे RAM. आणि RAM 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 RAM. तर RAM म्हणजे दुसरं काहीही नसून बेसिकली ती आहे सर्व काही गोष्टी सांभाळून, एकत्र सांभाळून घेण्यासाठी स्टोरेज. आता थोडक्यात अजून सिम्प्लिफाय जर करून सांगायचं असेल तर तुम्ही एका जागी व्हॉट्सअप चालवता, एका जागी तुमचं इंस्टाग्राम वर्क करतं, एका जागी यूट्यूब, एका जागी फलाना ढिमकाना. तुमचं बऱ्याचशा जे ॲप्स तुम्ही मल्टिपल एकाच वेळेस यूज करता ते ॲप्स तुम्हाला व्यवस्थितपणे यूज करता यावे त्यासाठी प्रत्येक ॲपचा डेटा एकत्र टेम्पररी म्हणजे तात्पुरता स्टोरेज करून ठेवणे हे असतं रॅमचं फर्स्ट यूज. या व्यतिरिक्त रॅमचा तुमच्या परफॉर्मन्सवरती, तुमच्या फोनच्या पॉवरवरती नथिंग, काहीही संबंध नाही. तर आता पहिलं जे मिथ जे बस्टेड झालेलं आहे की रॅमचं काहीही घेणं देणं नाही तुमच्या परफॉर्मन्ससोबत. हो, तुमचा परफॉर्मन्स, तुमचा एक्सपिरियन्स, युजर एक्सपिरियन्स ते बूस्ट करू शकतं एवढं मी बोलू शकतो, बट तुमच्या मोबाईलच्या ॲक्च्युली परफॉर्मन्सवरती तुमचं जे कामात गोष्ट येते ती आहे प्रोसेसर, not की RAM.
तर ह्या व्हिडिओमध्ये तुमचा पॉईंट क्लिअर झाला असेल. बरं, मला माहिती आहे की बरेचसे यांना माहिती असणार हा पॉईंट, किती कॉमन टर्म आहे, म्हणशाल काय सांगतो आहे यार हे आम्हाला माहिती आहे. बट इवन अशी पॉप्युलेशन आहे, इवन असं पर्सेंट ऑफ पॉप्युलेशन आहे की जे इवन मानतं की RAM is सर्व काही, बट बस एवढंच. हां, आणि टेक्निकली जर तुम्हाला माहितीच करून घ्यायचं असेल, रॅमचा फुल फॉर्म ही सगळ्यांना माहिती आहे, random access memory is the full form of RAM. आणि नावातच त्याचे सर्व काही अर्थ आहे, बट मी खूप सिम्प्लिफाय करून सांगितलं आहे by giving examples. Now let's move on to the next now let's move on to the most commonly asked question. तो आहे की RAM किती पाहिजे. तर खूप सिम्प्लिफाय जर करून सांगायचं झालं तर तुम्हाला जेवढी जास्त RAM तुमच्या मोबाईलमध्ये इन्क्लूड करता येईल तेवढी तुम्ही बघितलं पाहिजे. ऑफकोर्स बजेटनुसार तुमचं RAM storage vary करू शकतं, बट आजच्या काळामध्ये in 2024 you need कमीत कमी मिनिमम तुमच्याकडे 4 GB of RAM असलीच पाहिजे. आता माझ्या या सॅमसंग मोबाईलमध्ये 6 GB RAM आहे. इवन ही 6 GB सुद्धा मला बरेचसे टास्क करतो, फॉर एक्झाम्पल एडिटिंग वगैरे बरंच करतो, त्यामुळे मला 6 GB सुद्धा इनफ नाही आहे. आता मी कॉन्टेंट क्रिएशनच्या पाथवरती आहे म्हणून मला 6 GB सुद्धा इनफ नाही आहे, पण तुम्ही जर एक नॉर्मल युजर असाल तर कमीत कमी 4 GB सुद्धा इनफ नाही आहे. बट खूपच लास्ट वर्स्ट सिच्युएशन दिली आहे तुमचं बजेट इश्यू कन्सिडर करून की तुम्हाला कमीत कमी 4 GB तरी असलीच पाहिजे. आता 4 GBच्या कमी जनरली येत नाही, बट 4 GB हे खूप वर्स्ट केसमध्ये सांगितलं आहे मी. तुम्ही जर डे टू डे युजेससाठी जरी बघित असाल तरी कमीत कमी तुम्ही 6 GB तरी कन्सिडर केलं पाहिजे. तुम्हाला 8 GB जर असेल, आता 8 GB कोणासाठी गरजेचं आहे, जे थोडीफार मोबाईलमध्ये एडिटिंग करतात, जे ना मल्टी फॉर्म फिलिंग वगैरे किंवा सरकारी कामकाज असतात. आता सरकारी कामकाज आपले डेस्कटॉपवरतीच होतात, बट इवन काही काही असतात की जे आता फॉर एक्झाम्पल माझीच मम्मी आहे जी मोबाईलवरती डाटा एंट्री करते, तिच्या वेगवेगळ्या सर्वेज केलेल्या असतात त्याची, तर तिला 8 GB तरी मिनिमम आहे, ती 8 GB असलीच पाहिजे. आणि आता 12 GB कोणाला आहे की 12 GBवरती तुम्ही असे युजर असाल ज्यांना स्मार्टफोनचा ॲक्च्युली प्रॅक्टिकल यूज आहे. आता यूज तुमचा, तुम्ही सगळं सोपं करून सांगतो, तुमच्या प्रोसेस परत सगळं सोपं करून सांगतो. तुम्ही जर तुमच्या प्रोसेसरचा इन प्रॅक्टिकल लाईफ जर पूर्णपणे युटिलायझेशन करत असाल, तुम्हाला पूर्णपणे तुमच्या प्रोसेसरचं, तुमच्या रॅमचं ॲक्च्युली तुम्ही प्रॅक्टिकली तेवढी मल्टीटास्किंग करत असाल, तेवढं तुम्हाला परफॉर्मन्स मस्ट आहे. त्या परफॉर्मन्सशिवाय तुमचं कुठलंही काम होऊ शकत नाही. तर in that case you have to move on 12 GB आणि 16 GB काहीच गरज नाही. टू the point सांगतो, काहीच गरज नाही. 16 GB हे इतकं स्टोरेज आहे म्हणजे फक्त मार्केटिंग गिमिक आहे. ॲक्च्युली तुम्हाला 16 GB practically काही उपयोग नाही. म्हणजे 16 GB तुम्हाला उपयोग पडू शकेल, पण तुमच्या डेस्कटॉपवरती, तुमच्या PC लॅपटॉपवरती बस. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला फोनवरती एवढ्या स्मॉल प्रोसेसरवरती 16 GB of storage is just a marketing gimmick. Okay, तर ह्या सेक्टरमध्ये तुम्हाला कळलं असेल की ॲक्च्युली RAM किती पाहिजे, ती काय असतं, all the things about RAM की राईट. I know तुम्हाला माहिती असणार, but for the small percent of population की ज्यांना ॲक्च्युली माहीत नाही, त्यांच्या मनामध्ये रॅमबद्दल खूप सारे myths आहे, त्या ऑडियन्ससाठी हा सेक्शन होता. Okay, so now let's move on to the our another topic, that is ROM. आता हे खूप मेजर मिथ आहे बऱ्याचशा युजर्समध्ये की ROM is equals to your internal storage. For example, हा माझा फोन आहे 128 GB, then I will call 128 GB as ROM. It is completely wrong. हे तुम्ही रॉमला इंटरनल स्टोरेजवरती कंट्रोल, इंटरनल स्टोरेजच्या बरोबर कम्पेअर नाही करू शकत. रीड ओनली मेमरी काय आहे, रॉम काय आहे? रॉम आहे तुमच्या ऑपरेटिंग सिस्टम स्टोअर करून ठेवण्यासाठी स्पेसिफिक कंपनीने लॉक्ड केलेली मेमरी. आता रॉमला तुम्ही as a user, as a mobile user तुम्ही काहीही कुठलाही धक्का नाही देऊ शकत. आता एक्झाम्पल देतो मी तुम्हाला. तुमच्या मोबाईलमध्ये आहे कॅमेरा ॲप. तुम्ही ते कॅमेरा ॲप कधी तुमचं स्टोरेज फुल झालं म्हणून अनइन्स्टॉल केलं आहे का? नो. तुम्हाला जरी मनात आलं करायचं तरी you can't even do that. तुमच्या फोनमध्ये सेटिंग्ज ॲप आहे, ते settings app can you delete? No, तुम्ही ते डिलीट नाही करू शकत, कारण ते आहे रँडमली रीड ओनली मेमरीमध्ये स्टोरेज, रॉममध्ये स्टोरेज आहे. त्याला तुम्ही ना धक्का देऊ शकत, ना तुम्ही त्याच्यामध्ये एक्सटर्नल फाईल ॲड करू शकत. एक्सेप्शन आहे की जर तुम्ही प्रोग्रामर असाल तर.
तर तुम्हाला कळलं असेल रॉम म्हणजे काय. अशी मेमरी की जी तुम्ही बदलू नाही शकत आणि अशी मेमरी की जी तुमच्या मोबाईलची ऑपरेटिंग सिस्टम स्टोअर करून ठेवण्यासाठी मदतीस येते. इंटरनल स्टोरेज हे डिफरंट आहे रॉमपासून, हे ह्या पॉईंटमध्ये सुद्धा तुम्हाला कळलेलं असेल. तर झालेलं आहे रॉमबद्दल. आता मी बोलतो इंटरनल स्टोरेजबद्दल. इंटरनल स्टोरेज काय असतं तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. आणि एक सजेशन देतो, इंटरनल स्टोरेज किती असावं. 16 GB is घेऊच नका आजच्या स्टोरेजमध्ये, आजच्या काळामध्ये. 2024 is not made for 64 GB. Exceptions are always there. 64 GB तुमच्या मम्मी पप्पांसाठी जे फक्त यूट्यूब स्क्रोल करता, इन्स्टा नाही स्क्रोल करते, फक्त यूट्यूब स्क्रोल करता, त्यांच्यासाठी बेस्ट आहे I guess. जर तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला काही मेजर टास्क करायचं नसेल, फक्त कॉन्टेंट कन्झ्युम करण्याचं सोडून, तर तुम्ही 64 कडे वळू शकता. 64कडे जर तुम्ही ॲक्च्युली युजेस जर मोबाईलचा फुल पोटेन्शियलवरती करायचा असेल, तुम्हाला कॅमेऱ्याचा आनंद लुटायचा असेल, तर 64 GB is not made for you. Even 128 GB is also not made for you. I will tell you the reason. तर रिझन काय आहे, माझा सुद्धा मोबाईल 128 GBचा आहे. 128 GB is also not enough for me as a content creator. आता मी हा व्हिडिओ 128 GBच्याच मेमरीवाल्या मोबाईलमध्ये शूट करतो आहे, त्याच्या फुल पोटेन्शियलवरती 4Kमध्ये हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. आणि can you guess की या व्हिडिओची फाईल किती झालेली असणार? Let guess करा किती असू शकते. 1 GB, 2 GB? No, it is freaking 8-9 GB. 8-9 GB actually mobile storage consume करतो फक्त 10-15 मिनिटाचा 4K 30 FPS video record करण्यासाठी. जर तुम्हाला कॉन्टेंट क्रिएट करायचं जरी नसेल करत तुम्ही कॉन्टेंट क्रिएट, मेजॉरिटी पॉप्युलेशन नाही करत, बट तुम्हाला जर तुमच्या कॅमेऱ्याची तुमच्या मेमरीज फुल क्वालिटीमध्ये स्टोअर करायची जर इच्छा असेल, ऑफकोर्स सर्वांना असते, तरीसुद्धा तुमच्यासाठी 128 GB हे मिनिमम असलंच पाहिजे. 128 GB तुम्ही ॲक्च्युली वळू पण नका, बट तुम्हाला 256 GB must आहे. तर यस, हे क्लेम का करतो स्ट्रॉंगली, कारण मी ॲक्च्युली अनुभवलेलं आहे. मी पण आधी सर्वात पहिले 64 वापरत होतो. 64वरती एक साधा नॉर्मल जरी व्हिडिओ तुम्ही शूट केला तर तुम्हाला दुसरा व्हिडिओ शूट करण्यासाठी पहिला व्हिडिओ बॅकअप करण्याच्या व्यतिरिक्त कुठलेही ऑप्शन उरत नाही. त्यामुळे मी शिफ्ट केलं 128 GB हा विचार करून की यार काय खूप स्टोरेज असेल नाही का, but it proved me wrong की 128 GB सुद्धा इवन इनफ नाही आहे तुम्हाला जर व्हिडिओज फोटोज रेकॉर्ड करायचे असतील. हां, डेली टास्कसाठी तुम्हाला 64 GB सुद्धा इनफ आहे. जर तुम्ही फक्त ॲप्स मल्टिपल युजेसमध्ये घेत असाल तर. आता 64 GB in today's generation, in today generation काय शब्द वापरतो सारखा सारखा, but in today's era, in 2024 तुम्हाला 128 GBच्या वरतीच शक्यतो जनरली बजेटमध्ये सुद्धा 128 GBच शिफ्ट झालेला आहे मार्केट. 256 GB तुम्ही कन्सिडर करू शकता जर तुम्हाला ॲक्च्युली मेमरीज फुल क्वालिटीमध्ये सेव्ह करायचे असतील, तुम्हाला रव रव बॅकअपची झंझट नको असेल. हां, आणि एक पॉईंट इथं मेन्शन करू इच्छितो की मी तुमच्या मोबाईलमध्ये इवन 64 GB जरी मेमरी असेल तरी तुम्हाला जर तुम्ही एक लाईक जुगाडू पर्सन जर असाल तर तुम्ही माझा एक मागे व्हिडिओ बनवलेला आहे की त्यामध्ये मी सांगितलं आहे की ॲक्च्युली तुम्ही तुमच्या मोबाईलची स्टोरेज मॅटर न करता, मॅटर न करून देता अनलिमिटेड स्टोरेज कसं मिळवू शकता. In case you are wondering, I thought की मेन्शन करून द्यावा ह्या व्हिडिओमध्ये. झालं, आता मार्केटिंग झाली माझी, but let's move on to the topic की तुम्ही 256 GB is must, even 128 GB is minimum, and तुम्ही फर्दर किती एक्सटेंड करू शकता. 512, 500च्या पण वरती काही काही स्टोरेज जात्या आणि काही काही इवन 1 TBपर्यंतच पण जात्या, तुमच्या बजेटवरती व्हॅरी करेल नाही का. बट मी तुम्हाला सांगितलं आहे की इन जनरली टिपिकली तुम्हाला किती तुमच्या युजेसनुसार तुम्ही प्रेफर केलं पाहिजे. That's what I have suggested in the video. So yes guys, I guess की ह्या व्हिडिओमध्ये तुमचा मेमरी रिलेटेड जे बरेचसे myths असतील, बरेचसे मिसअंडरस्टँडिंग्स असतील ते क्लिअर झाले असाल आणि तुम्हाला एक नवीन जर मोबाईल बाय करत असाल तर कळन एक बेसिक तरी आयडिया. मी सांगत नाही की तुम्हाला एकदम प्रो, अल्ट्रा प्रो बनवलेला आहे मी, एक बेसिक आयडिया देण्याचं माझं काम आहे तुम्हाला. या finish, video is finish.